ज्यांचे विचार झाल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ज्यांच्या पाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं गंभीरजी लोकसभा मधल्या संघामध्ये य Clay ऌोई लीत, ने mêmes उतौनी ऐस झारां चारा पीष मोरत जो यस से कम से कम यस से भी कम से कम एकदम सतन से यतन सतन से सुन से वापस ला सभी को नहीं फाइकी आप वहां से अमेरिका से शरण में कौन करेगा आणि सरकारी गेली दोन तीन तास हा दफल वगैरेच्या पचाराची वाचवायचा निवडणूक जवळ आली हा शेवटचा सफा आहे आणि हा शेवटचा चफा झाल्याच्या नंतर मुंबईसह काही वर्धापण राहतील तिथली निवडणूक झाल्याच्या नंतर देशाच्या निवडणुकीचं काम सुरू आहे आणि मग पुढच्या महिन्यामध्ये चार तारखेला मुख्यमंत्री होईल आणि तुम्हाला सगळ्यांचा सा निर्णय काय हा जगाला समजेल हा देश मोठा हो देश लोकशाही मानणारा देश आहे आणि जगाचं लक्ष या निवडणुकीचा आहे आणि त्याचं कारण या देशामध्ये महात्मा गांधी असो पंडित जयेंद्र असोत लालबहादूर शास्त्री असोत इंदिरा गांधी असोत नरसिंहराव असो मनमोहन सिंग असोत अनेकांची नावं घेता येतील त्यांनी या देशाचे संसदीय लोकशाही पद्धती जतन केली आणि तुम्ही सगळ्यांनी तयार सांगली आज शिच वेगळं दिसते आज शिचं हे दिसतंय की देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये आणि मोदींची भूमिका ही लोलायची एक आणि करायची दुसरी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो तुमच्या भागामध्ये तुमच्या गावामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात तर कशाच्या निवडणुका झाल्या आज मोदी साहेब ह्यामध्ये सत्ता आल्याच्या नंतर आज पंचायत समिती थांबली थांबली जिल्हा उद्या त्याला देशाची निवडणूक सुद्धा आणि देशाची सत्ता आपल्या उच्चमध्ये घेतील त्यांनी वो लोकशाही शिल्लक राहणार नाही तुमच्या माझा सगळ्यांचा अधिकार उजा आणि हे महत्वाचे संकट आज या देशाच्या समोर आलेले भाषण करतात त्यावेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये आले होते आणि सांगितलं काय भाषण करावं प्रधानमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं की तुमच्या घरातलं सोनं हे काढलं जाईल आणि ठराविक लोकांना दिलं जाईल मला समजत नाही या देशातल्या तीनशे कोच्याऐी पुछ, लोकांच्या घरातलं सोनं कोण काढून घेणार आहे आणि काढून घेत असेल तुम्ही चोरी करत असेल तर संस्था वगैरे भूमिका घेणार पोलीस जाऊन या संबंधीचा काही निकाल देणार नाही पण लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा सवल नीती ही तयार करण्याच्या बद्दलचं कारण आज त्यांच्या हे सांगत असताना खूप फेला समाजाच्या लहान घटकांना आणखीन कसं राहुल त्याच्या घटाचा निकाल ते घेतात ते सांगतात की ज्यांच्या येतात तेराच सोनं त्या ठिकाणी घेऊन शुद्ध फसवणूक त्याची एक गोष्ट या ठिकाणी होणार नाही पण या निमित्तानं महत्वाचा फर्स झोडवण्याच्या साठी अफे झाल्याच्या नंतर लोकांचं विचार हा वंचित वळवायचा आणि त्यांच्या मनामध्ये अशी शंका फायदा करायची हे सुत आजच्या प्रधानमंत्र्यांचं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची करत असतात ते आले इथं त्यांनी विचारले सर्व स्वराजांनी दहा वर्षात काय केलं सर्व सराव शेती खात्याचे मंत्री होते तेव्हा काय केलं काय प्रश्न जरूर मी सांगतो देशाच्या शेती खर्चाचं काम वाज्याकर दोन हजार चार आणि आल्याच्या नंतर शपथ घेतली आणि पहिली फाईल वाजाकर आली ती ही होती की देशाच्या गोदाम धान्य नाही म्हणून अमेरिकेतन वादील म्हणून धान्य खरेदी करा मी अस्वस्थ झालो हा शेती प्रदान देश भरायचा शेतकऱ्याच्या भूषित जन्माला आलो मी अभिमान सांगायचं आणि आमच्या देशाच्या लोकांना दोन वर्ष अन्न द्यायला अमेरिकेतलं धान्य आणायचं हे काही शक्य नाही म्हणून मी थांबवलं पण नंतर मला निर्णय घ्यावा लागला पण मी निकाल हा घ्यायचा केलायचं कस काय आणावं लागतं त्याच वेळेला यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या चौकशी की स्वतः यवतमाळला गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याला फटाके वाजू नका तिथे गेल्याच्या नंतर त्याला वडा नकारल्या ज्या कुटुंबाच्या कळश्या खुशाने आत्महत्या केली होती त्याच्या घरात गेल्याच्या नंतर त्याची वायफ वावली असुर करत होत मी तिला विचारलं काय असं झालं तुझ्या माणसाने आत्महत्या का केली तिने सांगितलं की जो त्यावर खेळ होतो खेळता नाही सावकाराचं कर्ज घेतलं होतं एक दिवशी तो घरी आला घराचं वांडी कुंडी काळजी माझ्या आवडीच्या फंचरावर झाला त्याला एक उलडी होती ती एक उलडी होती लग्न ठरलं होतं जे फावले आहेत ते त्या ठिकाणी आले आणि व्या घरातली वाजली हे फायद्याच्या नंतर त्यांनी निर्गम बोललं आणि ते दुःख त्या शेतकऱ्याला सहन झालं नाही आणि म्हणून त्यांनी इंजिन मिळाला आणि जीव त्या ठिकाणी दिला या महिन्यामध्ये या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातशे शेतकऱ्यांनी अस्वस्थ केले आणि सातशे शेतकरी एका महिन्यामध्ये तुमच्या माझ्या राज्यामध्ये अस्वस्थ करतात याचा स्वच्छ अर्थ आहे त्यांच्या महत्वाच्या केली जात नाही मोदी सांगतात जाऊ राहा जरूर आलं उत्साधन पण उत्फर्जन मारणाच्या म्हणल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याच्या फर्जात काही चाललं पाहिजे माझ्या माझ्याकडे सत्ता होती त्यावेळेला मला असे कुणाला असत का प्रश्न मी विचारतो याच मानवाडमध्ये याच मनवाडमध्ये माझी सभा होती आणि याच स्न्मानमध्ये सभा असताना शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती कवी भावावर नियंत्रण आणलं दिल्लीला ही माहिती मला माहिती मला समाजी आणि सगळं ओझरला गेलो सरकारचं विमान संध्याकाळी मंत्रिमंडळाची बैठक आणि संध्याकाळी दिल्लीमध्ये बंदी काढून टाकली आणि शेतकऱ्यांच्या उद्धवचा प्रश्न हा त्या ठिकाणी हे उदाहरण या आहे बदल असे निकाल घ्यावे लागतात हे निकाल आजचे राज्यकर्ते घेत नाही कांद्यावर बंदी साखरेवर बंदी सोयाबीनवर बंदी कापसावर बंदी असं काही समजत नाही कष्टाने शेतकऱ्यांनी शिकवलं आणि ते दुनियाच्या बाजार दोन पैसे त्याच्या सोडायची बंदी घालायची आणि बंदी घालून आज या दिलामध्ये येऊन आम्हा लोकांच्या ती टीका करतात आता स्वच्छ सांगाय मोदी साहेबांना की अभिमाना सांगतात की आम्ही गरीब लोकांना ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य दिलं तुमच्या वादवाद्याच्या खिशात धान्य दिले नाही हे धान्य दिलं शिकवलं तुम्ही तुम्ही काय ऐंशी इमान राखतो केली मेहनत केली केली धान्य शिकवलं देशाची गरज लागून अधिक धान्य तयार होईल याची खबरदारी घेतली दुनियातल्या अठरा देशांना धान्य पुरवठा करणारा देश केला हा आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांनी कर केला त्यांनी हे सगळं संसार केलं आणि आज मोदी साहेब सांगतात आम्ही सगळ्यांना फुकट धान्य देतो हो खोट्या गोष्टी सांगतात असं चार आजारी गोष्टी सांगतात निर्णय त्यांचे नाही आहेत निर्णय शेतकऱ्यांचे निर्णय फुलीच्या सरकारचे आहेत आणि त्यात असलेली जेवढं त्यामधून हे घडलेलं आहे आणि म्हणून तुम्ही मी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे हे सरकार गरीच सरकार आहे असता विचारसरता नाही आज या ठिकाणी अतिशय चांगला उमेदवार आम्ही सगळ्यांनी तुमच्यासमोर वर्गींच्या रूपांनी दिला आदिवासींचा हा उमेदवार आहे आदिवासींनी या देशाची शेती वाचवली जल जंगल जमीन या तीन गोष्टी या देशामध्ये वाचवले असतील तर आदिवासी आदिवासींनी वाचवले आणि म्हणून त्यांना आणि आम्ही आदिवासी म्हणतो हे भाजपा वनवासी अरे कस वनवासी माझा आदिवासी जो जल सांभाळतो जो जंगल सांभाळतो जो जमीन सांभाळतो आणि सेवा करतो तो आदिवासी हा तो आदिवासी आदिवासी आहे वनवासी नाही आज या प्रकारची चुकीची त्याची व्याख्या आज भाजप सगळे करतात आणि म्हणून एक आदिवासी समाजाचा शिक्षित एक चांगला उमेदवार आज तुमच्या सगळ्यांच्या समोर दिला आहे मी नाशिक आल्यापासून जो जो मला भेटतोय तो मला सांगतोय की यावेळेला नाशिकच्या तुमची दिंडोलीची सीट मोठ्या वर्षांनी विजय होणार आहे आणि हा विजय आज या ठिकाणी येणार आहे ही सीट जशी येणार आहे तशी नाशिकची सुद्धा सीट ही या त्या ठिकाणी येणार आहे आणि तिची जी सीट आहे ही त्या ठिकाणी येणार आहे नाशिक या वेळेला क्रांती आहे आणि ही क्रांती करण्याचा तुमचा अनुभव आहे एकोणीसशे ऐंशी साली मी या जिल्ह्यामध्ये फिरलो आणि मला तुमचा अभिमान आहे या जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळे आमदार आम्हाला लोकांचे निवडून दिले हा इतिहास त्या ठिकाणचा आणि हा इतिहास निर्माण करणारे अनेक लोक होते ते केले दादासाहेब गायकवाड यांचं नाव त्याच्यामध्ये घेता येईल अनेकांची नावं त्या ठिकाणी घेता येईल या ठिकाणी गायकवाड यांचं नाव या ठिकाणी घेता येईल या सगळ्यांनी सातत्यानं प्रयत्नाची फराकारता केली शेतकऱ्यांना साथ दिली नवीन स्थिती निर्माण केली जे समृद्ध केला शेतीच्या संदर्भात अन्नधान्याच्या संदर्भात आणि जगामध्ये आम्ही जगाची गरज भागवतो हा इतिहास निर्माण केला हा इतिहास निर्माण करण्याचं ऐतिहासिक काम तुम्ही लोकांनी केलं आणि तुम्हाला लोकांना लाख लाख धन्यवाद देतो माझी दोन शब्द संपवतो